नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
गोवा महामार्गाप्रमाणेच ऐतिहासिक असलेला महाड रायगड महामार्ग देखील दुपदरीकरणाच्या नावावर गेली चार ते पाच वर्षे रखडला आहे. या महामार्गाचे अनेक ठिकाणी अर्धवट स्थितीत काम झाले असून यंदाच्या पावसाळ्याच्या सुरुवातीस या महामार्गावर असलेल्या लाडवली येथील मांडले नदीवर असलेला पूल पावसाळ्यापूर्वी पूर्ण न झाल्यामुळे गेले दोन महिने raigad विभागातील सुमारे पंचवीस गावातील ग्रामस्थांचे प्रचंड हाल झाले. गेल्या दीड महिन्यापूर्वी हा पूल पूर्ण झाला असला तरी पुलाच्या दोन्ही बाजूचे काम अर्धवट स्थितीत ठेवून ठेकेदाराने या महामार्गाचे काम थांबवले आहे. दरम्यान पुलापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर काँक्रिटीकरण केलेली एक लेन पावसाळ्यात खचल्यामुळे हा रस्ता दोन्ही बाजूने भराव टाकून बंद करण्यात आला आहे. पण भराव केलेल्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक न लावल्यामुळे रात्री दुचाकीस्वारांचे या भरावावर धडकल्यामुळे लहान मोठे अपघात होत आहेत. गेल्या आठ दिवसांमध्ये दोन दुचाकीस्वारांचे अपघात होऊन दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातांना ठेकेदार आणि महामार्ग अधिकारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी महाड प्रेस असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान या महाड रायगड महामार्गाच्या अर्धवट स्थितीत असलेल्या कामाचा आढावा आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी घेतला आहे.
नमस्कार. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तोच हा ऐतिहासिक महाड रायगड मार्गावरील हा ऐतिहासिकच पूल म्हणावा लागेल, लाडवलीचा मांडले नदीवर असणारा. आणि ह्या पुला ह्या पुलाला आते ऐतिहासिक का म्हटलंय त्याचं कारण या ठेकेदारामुळं आणि महामार्गाच्या अधिकाऱ्यांमुळं हे महामार्गाचं जे raigad महामार्गाचं जे काम आहे ते पूर्णपणे रखडलेलं आहे. या पावसाळ्यामध्ये हा पूल त्याच्या आधी दोन महिनेच जुना पूल पाडला होता आणि ह्या पुलाचं काम अर्धवट स्थितीत होतं आणि त्यामुळे हा पर्यायी रस्ता इकडून बघा दा-, काढला होता त्यांनी. पण अनेक वेळा ह्या रस्त्यावरून पाणी जात होतं आणि ह्या पाण्यातून raigad विभागातील प-, जे लोक होते, जे प-, कामावर येत होते, विद्यार्थी, हे म-, नोकर किंवा ब-, कर-, विद्यार्थी हे या पाण्यातून प्रवास करीत होते. अतिशय जीवघेणा प्रवास त्यांनी दोन महिने केला. मात्र स-, न-, सगळ्यांच्याच रेट्यामुळं, म-, पत्रकार असतील, ग्रामस्थ असतील, अनेक जणांच्या रेट्यामुळं हा प-, कसा तरी हा गर्डर टाकून हा पूल त्यांनी तयार केला. पण अजूनही या रस्त्या म-, पुलाच्या शेजारी तुम्ही बघताय अर्धवट स्थितीत काम ठेवलेलं आहे. म्हणजे त्याचं ठेकेदाराचं किंवा महामार्गाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आता पूल झाला, आता कशाला कोण काय करतंय, असं होणार नाही. आम्ही हा पाठपुरावा कधीही सोडणार नाही. आता तुम्ही पाहताय, तुम्हाला दाखवणार आहे की रस्त्याचं काम कसं अर्धवट स्थितीत आहे ते, आणि पुलावर गर्डर टाकून एकदाचा हा पूल ठेकेदारांनी वाहतुकीला सुरू केलाय. मात्र दोन्ही बाजूनी, पुलाच्या त्या बाजूने पण हीच परिस्थिती आहे आणि ह्या बाजूला पण हीच परिस्थिती आहे. आपण पाहू शकताय लोक कसे ह्या रस्त्यातून आणि वर खाली झालेल्या खड्ड्यातून कसे लोक येत आहेत. म्हणजे हा पूल वरती पूल पूर्ण झाल्यानंतर ठेकेदाराचं काम संपलं असं त्यांनी हे केलेलं आहे. काम कुठेही सुरू नाहीत. पुढच्याही महा महामार्गाच्या ठिकाणी अनेक ठिकाणी अर्धवट स्थितीत काम केलेलं आहे. तुम्हाला पुढं पण मी दाखवणार आहे की पुढचा जो नातेखिंडीच्या पुढचा जो हे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला होता तो खचला होता, पूर्णपणे खचला होता. त्यामुळं एक साईड पूर्णपणे बंद केले, एक साईडला पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळं या ठेकेदारांवर आणि महामार्गाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, कारण काम आता पूर्णपणे ठप्प झालेलं आहे आणि कारवाई झाली पाहिजे. यासाठी याआधीच एक दीड महिन्यापूर्वीच महाड प्रेस असोसिएशनने पत्र दिलेलं आहे आणि त्यानुसार यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी सर्वसामान्य आणि या raigad विभागातील ग्रामस्थांनी आणि प्रवाशांनी केलेली आहे. आपण आता लाडवलीच्या पुलापासून सुमारे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहोत. या अर्धा किलोमीटरच्या अंतरावर ठेकेदाराने सिमेंट कॉन्क्रीटचा एक लेन काही प्रमाणात पूर्ण केली होती. मात्र गेल्या पावसाळ्यात, आत्ताच्या पावसाळ्यातच दोन महिन्यापूर्वी हाच जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो पूर्णपणे खचला आणि त्याच्यामुळे हा रस्ता त्यांनी दोन्ही बाजूनी बंद करून ठेवलेला आहे आणि दोन्ही बाजू बंद केला आहे तो अजूनपर्यंत बंद आहे. त्याची दुरुस्ती नाही किंवा काही नाही, काय नाही. एका साईडनीच फक्त वाहतूक सुरू आहे. आपण बघतोय त्या साईडला पण प्रचंड खड्डे पड खड्डे पडलेले आहेत. आणि विशेष सांगण्याचं म्हणजे हे जे त्यांनी बंद रस्ता बंद करण्यासाठी जी खडीचा डोंगर उभा केलाय दोन्ही साईडनी, तिथं कुठेही दिशादर्शक फलक हा नाही आहे आणि दोन्ही साईडला नाही, त्या साईडला पण नाही, या साईडला नाही. त्यामुळं परवाच्या दिवशीच, परवा रात्री दोन दुचाकीवाले किंजोळीचे माझ्या माहितीनुसार आहेत, ते दोघेही ह्याच डोंगरावरून त्यांची टू व्हीलर दिसल्यामुळं का पुढं काही दिसल्या नसल्यामुळे त्यांची दुचाकी या डोंगरावरून उडाली आणि दोघांचा ॲक्सिडेंट झाले. दोघेही गंभीर जखमी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत आणि तरीही ठेकेदार आणि महामार्गाच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडत नाहीत. त्यांच्यावर स <clears throat> आधी झालेले अपघात आणि आता झालेले अपघात या याला जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी या परिसरातील नागरिक आणि ग्रामस्थ करीत आहेत, प्रवासी करीत आहेत. आणि आत्ता महामार्ग विभाग त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, संबंधित लोकप्रतिनिधींनी, मंत्र्यांनी याची दखल घेऊन ह्या रस्त्याचं काम त्वरित सुरू करण्यात यावं अशी मागणीही केली जात आहे. कॅमेरामॅन श्रीकांत पार्टेसह raigad प्रतिनिधी मनोज खांबे, दैनिक सागर डिजिटल, raigad.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.